नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज मी बनवत आहे सफेद तिळाचे लाडू आणि सफेद तिळाचे लाडू करण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. हे बघा, दाखवते मी. तर लाडू बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे मी अर्धा किलो सफेद तीळ, अर्धा किलो गूळ, चिक्कीचा गूळ घेतलेला आहे आणि त्याबरोबर शेंगदाण्याचं कूट एक वाटी, आपल्याला हवं असेल तर आपण टाकायचं, आणि थोडंसं आपले वेलची पावडर, जायफळ पावडर हे घेतलेली आहे आणि थोडंसं तूप, थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. तर आपण आधी आहे ना हा चिक्कीचा गूळ चांगला असा कापून घेतलेला आहे, सुरीने असा कट करून घेतला, खूप चिकट असतो तो. तर हळूहळू हा जरा गूळ कापून घेतलेला आहे. अर्धा किलो तिळाला अर्धा किलो गूळ घेतला आहे आणि शेंगदाण्याचं कूट एक वाटीभर. चला तर आपण आता बनवायला सुरुवात करूया. तर आपण गॅस आधी पेटवून घेऊया, कढई जरा तापून घेऊया. कढई आता आपली तापलेली आहे, तर आपण हे तीळ टाकून घेऊया. आणि ना गॅस जरा कमी करते, जास्त फास्ट गॅसवर ना पटकन जळणार आणि आपल्याला हे जास्त फास्ट गॅस नको आहे, स्लो स्लो गॅसवर आपल्याला हे तीळ चांगले तडतडेपर्यंत असे मस्त भाजून घ्यायचे, खरपूस भाजून घ्यायचे. म्हणून गॅस कमी केला. आधी मी कढई तापून घेतली चांगली. आता छान असं तडतडेपर्यंत आपण हे भाजून घेऊया. मी पॉलिशचे तीळ घेतले नाही, हे साधेच तीळ घेतलेले आहेत, हे साधेच तीळ घेतलेले आहेत मी. हे तीळ आधी स्वच्छ निवडून घ्यायचे, कारण की ह्याच्यामध्ये ना बारीक असे मातीचे कण असतात ना, त्यामुळे असे जरा स निवडून घ्यायचे आधी आणि असे तडतडेपर्यंत भाजायचे, कारण की ना मग ते चांगले फुलतात आणि फास्ट गॅसवर भाजल्यानंतर फक्त ते असे लालसर होतात. तर आपल्याला आहे ना बारीक गॅसवर असं तीळ तडतडेपर्यंत असं भाजून घ्यायचे आहेत. बघा तर मैत्रिणींनो, आता आपले ना हे तीळ भाजून झालेले आहेत, असे छान तडतडेपर्यंत असे मी आता तीळ भाजलेले आहेत. हे बघा, फुलले तीळ चांगले. आता आपण तीळ काढून घेऊया.
तीळ काढल्याच्या नंतर आता आपल्याला आहे ना गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर थोडंसं आधी आपण तूप टाकूया. एक चमचा तूप टाकलंय आणि त्यामध्ये आता आपला हा चिरलेला गूळ आहे ना, हा गूळ जो चिरून आपण ठेवलाय तो टाकूया. हे बघा, एकदम चिकट गूळ आहे, हा चिक्कीचाच गूळ घ्यावा लागतो ना. तर आपण गूळ टाकून ते चांगलं शिजवून घेऊया. हा गूळ लगेच विरघळतो, विरघळायला वेळ लागत नाही याला. जरा चिरून घेतला ना तर मग असा विरघळतो, फक्त कापायला जरा त्रास होतो कारण की चिकट असल्यामुळं पटकन कापल्या जात नाही. पाणी नाही टाकत मी, थोडंसं तूपच टाकते. हा लगेच आता वितळायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता आपला गूळ पूर्णपणे वितळला आहे. मग चांगली उकळी येऊन द्यायची. आता हा गूळ उकळल्यामुळं गॅस जरा कमी करते. आता आपलं म्हणजे ह्याला काय पाक करायची आवश्यकता नाही, कारण की हा खूप चिकट असतो, ह्याचे लाडू सहज वळतात. आता आपण आहे ना हे जायफळ आणि वेलचीची जी पावडर बनवली ती टाकूया. ते टाकून झाल्यानंतर आपण हे जे आपले आहे तीळ ते टाकूया. ते टाकल्यानंतर आपण आहे ना एक वाटी जो कूट घेतलेला आहे शेंगदाण्याचा तो टाकूया. जरा जाडसरच वाटला पाहिजे शेंगदाणा, बारीक नको आहे, जाड असा कूट टाकायचा. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कूट आपल्याला जर टाकायचं असेल तर कूट टाकू शकतो, नाही तर अर्धा किलोला अर्धा किलो प्रमाण बरोबर आहे ते.
एक वाटी शेंगदाण्याचा कूट ह्याच्यामध्ये मिक्स होतो, जास्त काय असं सुक्कं होत नाही, बरोबर होतं प्रमाण. आणि आपल्याला हवं असेल तर ते आपण चण्याच्या डाळी, फुटाणे जे असतात ना डाळी, ते आपण टाकू शकतो, पण मी शेंगदाण्याचा कूट टाकते. जरा जाडसर टाकायला हवा, जास्त बारीक नाही. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि गूळ गरम केल्यामुळे त्याचा चटका फार बसतो, त्यामुळं लाडू वळताना पण आहे ना सावकाश वळायचे, कारण की आणि जास्त गरम गरम ह्याच्यात नाही, थोडंसं थोडंसं जरा कोमट होऊन द्यायचं, कारण की खूप चटके बसतात लाडू वळवताना. आणि पाक करताना पण आहे ना लक्ष ठेवायचं, ते गूळ ज्यावेळेस शिजतो तो उडाला नाही पाहिजे आपल्या हातावर, कारण की गुळाचा चटका खूप लागतो. आता आपण आहे ना लाडू वळून घेऊया. तर काय करायचं, थोडंसं आहे ना कढईतून आहे ना डिशमध्ये आपलं का जरा काढून घ्यायचं, कारण की खूप गरम असतं ना, तर थोडंसं आपलं काढून घ्यायचं आणि बाकीचं ठेवायचं. असं थोडं थोडं घेऊन डिशमध्ये मग लाडू वळूया. कोण जर मदतीला असेल तर खूपच चांगलं. आणि थोडंसं आहे ना हाताला आहे ना असं जरा तूप लावून घ्यायचं, म्हणजे चटका नाही बसणार, कारण की खूप गरम असतं. थोडंसं असं गार हो करून थोडं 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 करायचं. मदतीला असेल तर फटाफट होऊन जातं, एकटीला असेल तर जरा वेळ लागतो. ते नंतर होतात बरोबर, पण गरम असल्यामुळं आपल्याला वळवायला जरा थोडासा त्रास होतो. हे बघा फटाफट होतात, त्याला वेळ लागत नाही खरं लाडूला, पण हे गरम असल्यामुळं थोडंसं असं चटकं बसतात. नंतर आता काय वाटत नाही, थोडंसं कोमट व्हायला लागलं ना मग आपण करायला घ्यायचं. खरं तर आपल्याला लाडू करायला जास्त काय मेहनत नाही, अगदी सोपे, पटकन होतात. फक्त लाडू वळवायला कोणतरी आपल्याला हेल्प करायला पाहिजे. फटाफट होतात लाडू, छान होतात ते काय. आणि जर थंड झालं ना तर थोडंसं परत गरम करायचं. आता मी आता जरा ज कोमट झाले, आता मी फटाफट हे करून घेते. जर आपल्याला थंड झाल्यानंतर जर लाडू वळत नसेल ना तर थोडंसं परत असं करायचं. आता मी हे कढईतच ठेवलेलं आहे, मग थोडं थोडं असं काढून घेते आणि भरपूर लाडू होतात अर्धा किलोचे पण. फक्त चटका मात्र बसतो.
बघा तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे मी बनवलेले लाडू कसे वाटले ते नक्कीच मला सांगा. आता मी हे सर्व लाडू बनवून घेते. पटापट हे वळून घेते. खाली बसून पटापट वळते. बघा तर मैत्रिणींनो, आपले आता हे तिळाचे लाडू चांगले मस्त असे थंडीतून खाण्यासाठी पौष्टिक लाडू तिळाचे तयार झालेले आहेत. तुम्हीही करून बघा. गूळ चांगला चिकट असेल ना तर मग छान लाडू होतात. आता आपले बघा लाडू मस्त झालेले आहेत आणि थंडीतून अगदी गरम तीळ असतात त्यामुळे त्याचे ते लाडू पौष्टिकच. तर फक्त जरा थंड झाल्याच्या नंतर, थोडंसं कोमट झाल्याच्या नंतर लाडू लाडू वळवायला घ्या, कारण की ना हात असे लाल होतात, चटके बसतात हाताला. मग थोडंसं ना थोडंसं कोमट झाल्याच्या नंतर लाडू वळवायला घ्या. मस्त असे लाडू झालेले आहेत आपले. तर चला, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.